चहाच्या कपाबरोबरच त्याने मैत्रीचा हात पुढे केला. म्हणाला, फ्रेंड्स. ती भांबावली. म्हणाली, लग्न झालंय माझं, मुलं मोठी झाली आहे, सगळं छान चाललंय म्हणाली. तो हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. ती पुढे म्हणाली, आणि त्याचं कसं आहे ना, मला हे सगळं आवडतच नाही. मी बरी आणि माझं काम बरं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी ना माझ्याकडे सवडच नाही. तो पुन्हा हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. हो हो, तेच ते. इथे सगळ्यांची नजर असते, सगळ्यांना उचापती पडल्यात, प्रमोशन तोंडावर आलंय, साध्या साध्या गोष्टींचे काहूर माजतात. तो पोट धरून हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. इतकं बोलून तिला धाप लागली. चहा मात्र थंडगारच नेऊन गेलेला. मग अचानक डोळ्यात उष्ण उष्ण पाणी. खरं तर कित्येक दिवसात असं विचारलंच नव्हतं कोणी. त्याने शांतपणे खिशातून रुमाल काढला आणि तिच्या समोर धरला. मग ती अजूनच कोसळली, अजूनच फुंदली. डोळ्यांच्या कडांनी मनसोक्त वाहिली. त्यावेळी तो हसला नाही. तिच्या नजरेत नजर रोखून म्हणाला, अगं एवढ्यासाठीच तर मी मैत्री म्हणतोय तुला. कवयित्री शशी डंभारे.